संजीवनी युवा प्रतिष्ठान सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा थाटामाटात संपन्न. विवेक कोल्हे यांच्या स्तुत्य उपक्रमाचे संत महंतांकडून कौतुक. सेवा हाच धर्म मानून काम करणारे संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात कोपरगाव तहसील मैदान येथे पार पडला आहे. प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते विवेक कोल्हे आणि युवा सेवक आणि यांनी अतिशय चोख नियोजन केले होते. आजवर शेकडो दाम्पत्यांचे संसार या सोहळ्याच्या माध्यमातून उभे राहिले असून श्रीमंतापासून ते गरिबापर्यंत सर्व क्षेत्रातील विविध धर्मातील वधू व वर यात सहभाग घेत असतात. विविध धर्मातील वधू वर यात सहभाग घेत विवाह पार पाडले जात असल्याची ख्याती या सोहळ्याची आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि सामाजिक का काम हे एक समीकरण असून सर्व समाजाच्या उन्नतीसाठी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांनी दिलेला लोकमंत्र सर्व कोल्हे कुटुंबीय व युवा नेते विवेक कोल्हे सर्वार्थाने पुढे घेऊन जात असून सर्वधर्मीय विवाह सोहळा काळाची गरज असल्याचे प्रतिपादन राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांनी केले आहे. सनी चौघड्यांची साथ, फुलांची व रांगोळीची साथीने सजलेले रस्ते, घोड्यावर आरूढ झालेले नवरदेव, बँडबाजा संबळाची साथ, नाचण्याचा मनसोक्त आनंद घेणारी युवा पिढी, फटाक्यांची जंगी आतिषबाजी, फुलांच्या अक्षदा, वराडी मंडळींसाठी भोजनांचा शाही आस्वाद, उत्तम नियोजन, तुळशीला पाणी घालणाऱ्या रेणुकाताई कोल्हे व सवाष्णी, परमेश्वरी साथ हे सगळं पाहून विवाह सोहळ्याची शाही मिरवणुकीचा भास कोपरगावकरांना पाहावयास मिळाला आहे. त्याचप्रमाणे विवेक कोल्हे यांनी या वर मिरवणुकीमध्ये नाचण्याचा आनंद घेत सर्वांचा उत्साह द्विगुणित केला आहे. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे यांनी संत महंतांचे पूजन करून उपस्थितांचे स्वागत केले. परमपूज्य रमेश गिरीजी महाराज पुढे म्हणाले की कन्यादान पवित्र संकल्पना असून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी आजपर्यंत शेकडो वधूवरांचे विवाह पार पडले असून एका अर्थाने अशा सोहळ्याच्या माध्यमातून पालकत्व स्वीकारून त्यांच्या आनंदात भर घालत आहे, हे विशेष आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या उत्कर्षात अलौकिक योगदान दिले असून त्यांचा वसा सर्व कोल्हे कुटुंबीय पुढे चालवित आहे, ही अभिमानाची बाब आहे. कुंभमेळा पर्वणी काळात पाचवा सर्वधर्मीय विवाह सोहळा पार पडणे ही मोठी अनुभूती आहे, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी विविध आध्यात्मिक संस्थांचे महंत, संजीवनी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, प्रणवदादा पवार यांसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते, विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, आजी माजी पदाधिकारी, निमंत्रित मान्यवर, वराडी मंडळी, नागरिक, युवा सेवक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस साठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, विशेषतः आपल्या तालुक्यातील, पंचक्रोशीतील, जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्राला दिशा देणारे वेगवेगळ्या समाजाचे, पंथांचे आध्यात्मिक, धार्मिक गुरु सर्वच जण या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः परमपूज्य महंत रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य महंत अरुणनाथ गिरीजी महाराज, त्याचप्रमाणे अबापा महंत काशिकानंद गिरीजी महाराज, महंत राघवेश्वर नंद गिरीजी महाराज, निरंकार हरजीत सिंगजी महाराज, भंते गुरु आनंद सुमन श्री, त्याचप्रमाणे आत्मा मलिक ध्यानपीठाचे सर्व संतगण, महंत विकास गिरीजी महाराज, अनंतराज महाराज महानुभाव, हबप चांदगुडे महाराज, हबप सोमनाथ महाराज मोरे, हबप गुरुदेव महाराज चव्हाण, हबप संगीताताई महाराज कर करंजीकर, हबप रामकृष्ण महाराज चौधरी, मौलाना निसार रिजवी, त्याचप्रमाणे सर्वच तोला मोलाचे संत महंत, विविध क्षेत्रातील मान्यवर, आलेले सर्व प्रमुख पाहुणे, खरं तर गोवर्धन गिरीजी महाराज ज्यांचं नुकतंच आगमन झालंय त्यांचं मी स्वागत करू इच्छितो. जवळपास संजीवनी युवा प्रतिष्ठान स्थापन करून दहा वर्ष आपल्याला या ठिकाणी झालेले आहे. युवकांचं संघटन उभं करून सामाजिक प्रश्नांचा सामाजिक प्रश्नांना न्याय देण्याकरता किंवा युवकांची वृद्धिंगत होण्याकरता किंवा त्यांना एक दिशा मिळण्याकरता एक युवकांच्या हक्काचा व्यासपीठ म्हणून संजीवनी युवा प्रतिष्ठानची बारा जानेवारी दोन हजार तेराच्या दरम्यान चौदाच्या दरम्यान स्थापना झाली. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त स्थापना झाली. स्थापन करायचं नियोजन ठरलं आणि जवळपास एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी परवानगी किंवा मान्यता आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. गेल्या दहा वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रम, युवा सक्षमीकरण असेल, सामाजिक एकता असेल, कृषी असेल, आरोग्य असेल, पर्यावरण असेल, असं एक पंचसूत्र घेऊन आपण या ठिकाणी सातत्याने युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक कार्यरत असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सर्वांगीण विवाह विकास व्हावा या दृष्टिकोनातून युवकांसाठी वेगवेगळे उपक्रम आपण गेल्या दहा वर्षामध्ये सातत्यामध्ये घेत आलो. प्रामुख्याने त्यांच्यासाठी हक्काचा व्यासपीठ उपलब्ध करून देणं असेल, त्यामध्ये दहीहंडीची स्पर्धा असेल, ढोल ताशाची स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, पोस्टर स्पर्धा असेल, डान्सची स्पर्धा असेल. आजवर जवळपास अठ्ठावीस हजारच्या वर वृक्ष लागवडीचा उद्दिष्ट घेऊन काम करत असलेले काही युवक असतील. महापुरुषांच्या जयंती या ठिकाणी सर्व समाजातील घटकांना एकत्रित घेऊन साजरा करण्याचा उद्दिष्ट असेल, कारण की आजकाल आपण बघतो समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे. जणू काही महापुरुष आपण सर्वांनी आपापसामध्ये वाटून घेतलेले आहे. कुठंतरी ती दरी कमी होऊन विरघळून आपण सर्व त्यांच्या विचारांना खऱ्या अर्थाने विचारांचे वारसदार होऊन पुढे गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण अशा पद्धतीचे उपक्रम घेत असतो. अगदी शिवाजी महाराजांच्या मला आठवतं काही वर्षांपूर्वीच्या जयंतीला एक मुस्लिम समाजाचे वक्ते आपल्याला लाभले होते आणि अतिशय सुंदरपणाने त्यांनी शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य आपल्या युवकांच्या पुढं कशा पद्धतीने मांडलं. त्याच पद्धतीने गड किल्ले स्वच्छता मोहीम असेल, गंगा गोदावरीची महाआरती असेल, प्रत्येक पवित्र श्रावण सोमवारी आपण ती घेत आलेलो आहे. कुठेही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली, मग त्यामध्ये इरसळवाडी येथील आपत्तीग्रस्तांचे बरोबर दिवाळी साजरा करणं असेल, कोल्हापूर असेल, चिपळूण असेल, या ठिकाणी पूरग्रस्तांबरोबर जाऊन मदत करणं असेल, किंवा कोविड सारखी महाभयानक त्या ठिकाणी संकट संपूर्ण देशावर आलेलं असताना आपण त्या ठिकाणी पाचशे बेडचा dedicated Covid healthcare centre उघडून मोफत इलाज हजारो त्या ठिकाणी लोकांना देण्याचं एक उद्दिष्ट ठेवून आपण काम केलं निस्वार्थपणे. गेल्या दोन वर्षापासून स्वर्गीय शंकराजी कोल्हे साहेबांच्या प्रेरणेतून आपण त्या ठिकाणी फिरता दवाखाना चालू केलेला आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन मोफत त्या ठिकाणी तपासणी आपण करतो आणि ज्यांना पुढील उपचाराची गरज आहे तो उपचार देखील मोफत आपण त्या ठिकाणी करतो. आजवर बावीस हजाराहून अधिक त्या ठिकाणी लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एम I D C साठी सायांची मोहीम असेल, त्यासाठी पूर्ततास नेण्याकरता जो काही लढा असेल तो त्या ठिकाणी नोकरी महोत्सव असेल, ज्यामध्ये हजारो बेरोजगार युवकांना आपण नोकरी देऊ शकलो. असे एक ना अनेक उपक्रम आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतले. खरं तर मी फार वेळ घेऊ इच्छित नाही. अतिशय उत्साहात मिरवणूक चालू झाली, अतिशय आनंदात सर्वच वरांनी त्या ठिकाणी आनंद घेतला आणि त्याचा मोह मलाही आवरला नाही, म्हणून मी माझ्या लग्नात जेवढं नाचलो नाही तेवढा आज घोड्यावर बसून मला नाचवलेला आहे. परंतु एक मानसिक किंवा एक मनस्वी आनंद या ठिकाणी मला होतो की असा उपक्रम आमच्या युवा सेवकांच्या मनी आला आणि तो उपक्रम आज बघता बघता शंभरहून अधिक या ठिकाणी जोडप्यांना आपण लग्न लावू शकलो. त्यामध्ये प्रामुख्याने खरा उल्लेख करायचा झाला त्यामध्ये फक्त श्रीरामपूर येथील मागच्या वेळेस आपण बघितलं अव्वाच्या सव्वा आपण खरं तर लग्नामध्ये त्या ठिकाणी खर्च करत असतो, परंतु आमचे आपण कापडाचे व्यापारी श्री विशाल किसनराव आव्हाड यांनी देखील त्यामध्ये मागच्या वेळेस सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून एक समाजापुढे आदर्श ठेवला. त्याचप्रमाणे श्रीरामपूर येथील प्रसिद्ध डेकोरेटर किरण दत्तात्रय भोसले त्यांनी देखील स्वतःचा डेकोरेशनचा चांगला व्यवसाय असताना एक सामाजिक भान ठेवून त्या ठिकाणी समाजापुढे एक चांगलं उदाहरण त्या ठिकाणी घडून दिलं. त्याचप्रमाणे धुळ्याचे पुणे येथील I T क्षेत्रामध्ये साठ लाखाचं पॅकेज असलेलं श्री रवींद्र सोनार यांनी देखील मागच्या वेळेस आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी लग्न करून कुठलाही अनावश्यक खर्च टाळून सामाजिक त्या ठिकाणी कार्यासाठी योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्यामध्ये माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे आलेले, त्यांचंही मी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी व्यासपीठावर स्वागत करतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रम आपण खरं तर घेत आलेलो आहोत आणि सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा याच्याकरता, कारण की संजीवनी युवा प्रतिष्ठानचं ब्रीद वाक्य आहे की जागूया ज्योत माणुसकीची. वेगवेगळ्या कारणाने आपण समाजा समाजामध्ये त्या ठिकाणी भांडण होताना बघतो, तेढ निर्माण होताना बघतो, परंतु संजीवनी युवा प्रतिष्ठानमध्ये आम्ही असा विचार केला की जर माणुसकीची ज्योत प्रत्येकामध्ये जागी झाली तर निश्चितपणाने बरोबर आणि चूक हे सांगण्याची आवश्यकता राहणार नाही. योग्य दिशेने हा समाज आणि युवा पिढी आपल्याला घेऊन जाता येईल. त्या हेतूने एक संकल्पना आमच्या युवकांनी मांडली की आपण सर्व धर्म सामुदायिक विवाह सोहळा आपण करूया आणि म्हणून अशा पद्धतीचा उगम या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळ्याचा झालेला आहे आणि त्याला प्रतिसाद आपल्या सर्व धर्मगुरूंनी दिला. शुभाशीर्वाद देण्याकरता व्यस्त वेळेतून या ठिकाणी ते आपल्यासाठी आलेले आहेत, त्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर एकच छोटीशी गोष्ट सांगून मी माझे प्रास्ताविक संपवतो. सेवा हा धर्म मानून आदरणीय स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे असतील, आदरणीय बिपिनदादा असतील, नितीनदादा असतील, डॉक्टर मिलिंददादा असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही दहा वर्ष वाटचाल करत आलेलो आहोत. सेवा हाच धर्म मानून इथून पुढील वाटचाल आमची राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आणि संपूर्ण कोले परिवार आपल्या सर्वांचे लाडके आणि हृदयस्थ असणारे विवेक भैया कोले साहेबांच्या या विशाल अंतकरणातून घडून आलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाकरता आशीर्वाद देण्याकरता आपल्या सर्वांचे गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज वयोवृद्ध ज्ञानवृद्ध या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. आदरणीय रागेश्वर राघवेश्वर नंदगिरीजी महाराज आहे आणि संपूर्ण व्यासपीठ संतांची मांदियाळी आणि आपण विविध क्षेत्रातले मान्यवर आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आज हा सोहळा एवढा भव्य दिव्य आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये भैयांच्या माध्यमातून घडून येतो आहे आणि सर्व धर्मीय सकल समाजाला एकत्र करण्याचं काम आमच्या विवेक भैयांनी केलेलं आहे. हे अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. परहित बसी जिनके मनमाही तिनकहु दुर्लभ जगत में कछु नाही. पुण्य ते परोपकार पापते परपिडा अनेक नहे जोडा दुजियासी येणे प्रमाणे. सियाराममय सब जग जाणी करहु प्रणाम जोरी जो पाणी. सर्वांमध्ये ईश्वराला पाहणं आणि ईश्वराचा अंश समजून हे कार्य करणं आज या ठिकाणी महागाईच्या काळामध्ये सामुदायिक विवाहाची अत्यंत गरज आहे आणि तो सोहळा, तो कार्यक्रम भैयाजींनी आपल्या या ठिकाणी सर्वांकरता घडून आणलेला आहे. मनापासून मी धन्यवाद देतो. विवेक भैया आपल्या या सगळ्या कामामध्ये सर्वांच्या बरोबर राहून आणि सर्वांना बरोबर घेऊन चालतात आणि म्हणून त्यांना ईश्वराची कृपा होते आणि संतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे हजारात माणसं असतात, त्यात आमची विवेक भैया आज आहे आणि म्हणून विवेक भैयांच्या या कार्याला मी मनापासून धन्यवाद देतो. संतांची मांदियाळी या ठिकाणी आहे. जास्त न बोलता या वधूवरांना उदंड आयुष्य लाभावं, आरोग्य संपन्न जीवन प्राप्त व्हावं ही माझ्या सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हरी जय.
और सबसे बड़ा मैसेज हमारे विवेक भैया कोले जो बरसों से करते आ रहे हैं, मैं अल्लाह तबारक व तआला से ये दुआ करूंगा कि अल्लाह ताला उनके हर काम को कामयाब करे. यहाँ तक भी जो काम उन्होंने किया है, हर काम में उनको कामयाबी मिली है. और मैंने ख़ास बात विवेक भैया के अंदर देखी है, कि जब भी मैं उनको देखता हूँ तो उनका चेहरा हंसता हुआ नजर आता है, वो हमेशा हंसते हुए दिखते हैं. हमारे पैगंबर ने कहा है कि जब तुम किसी को हंसता हुआ देखे तो उसको दुआ दो, उसको ये दुआ दो, अज़हक अल्लाहु सिन्नक. अरबी के अल्फाज है, हदीस के अल्फाज है कि अल्लाह तुझे हमेशा हंसता हुआ रखे. मैं भी ये दुआ करता हूँ कि हमारे विवेक भैया जो काम कर रहे हैं, इस काम को उनके साथ में जो नौजवान हैं, सारे धर्म के नौजवान मिल करके उनका साथ देते हैं और वो साथ लेकर के आगे बढ़ते हैं. इसी तरह आगे बढ़ते रहे और उस काम को आगे बढ़ाते रहे. अल्लाह ताला हमारे इस काम को कबूल फरमाए और विवेक भैया को हर मरहले में हर जगह पर कामयाबी अता फरमाए. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.